लातूरकरांसाठी तुम्ही निस्वार्थपणे पाणी आणलं, आता लातूरकर त्याच भावनेतनं तुम्हाला निवडून आणतील, अशा प्रकारे जनतेकडून प्रतिसाद मिळत असल्याचं लातूर शहर विधानसभेचे अपक्ष उमेदवार माजी महापौर अख्तर मिस्त्री यांनी सांगितलं. लातूर शहर विधानसभेचे अपक्ष उमेदवार म्हणून माजी महापौर अख्तर मिस्त्री हे रिंगणात आहेत. नागरिकांच्या भेटीगाठी घेणं अख्तर मिस्त्री यांच्याकडनं सुरू आहे. लातूर शहरातील पठाणनगर या भागात त्यांनी सभेचं आयोजन केलं. या सभेला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं अख्तर मिस्त्री यांनी सांगितलं. लातूरकरांना बदल घडवायचे आणि लातूरकरांसाठी काहीही न करणाऱ्या आमदाराला घरी बसवायचे, त्यामुळं आपण अपक्ष निवडणूक लढवित आहोत असे ते म्हणाले. ज्यावेळी नागरिकांच्या भेटी होतात त्यावेळी स्वतः नागरिक म्हणतात की लातूरकरांसाठी तुम्ही निस्वार्थपणे पाणी आणलं, आता लातूरकर त्याच भावनेनं तुम्हाला निवडून आणतील, अशा प्रकारे सर्व जाती धर्मातील नागरिक प्रतिसाद देत असल्यानं आपला विजय नक्की होईल असा विश्वास माजी महापौर अख्तर मिस्त्री यांनी व्यक्त केला आहे.
आज जी सभा झाली फार छान सभा झाली आणि लातूरमध्ये एवढा प्रतिसाद भेटतोय की प्रत्येक माणूस आज काहीतरी बदल मागतोय. आज लोकांमध्ये बीजेपी नको आहे ना काँग्रेस नको आहे, त्यांना स्थानिक आमदार पाहिजे आणि कुणीतरी अनुभवी माणूस पाहिजे. जे माझा जे काम मी महापौर असताना, स्टँडिंग चेअरमॅन असताना, सभापती असताना किंवा माझा जो सोशल वर्क आहे त्या माध्यमातून लोकांना माहिती आहे की हा मुलगा का करू शकतो, ये क्या करेगा आगे या दिनों में, उसके लिए त्यामुळे मला फार प्रतिसाद आहे लातूरमध्ये. आणि लोक 20 तारखेला म्हणजे तुम्हाला ते 20 तारखेलाच माहित होईल की लातूर शहराचं का चाललंय. की त्यांनी म्हणाले की मिस्त्री बिलकुल आम्ही तुम्हाला आमचा समाज तुमचा समाज तर राहील तुमच्यासोबत, आम्ही पण तुम्ही जे आम्हाला निस्वार्थीपणे जे पाणी आम्हाला दिलं तुम्ही लातूरमध्ये, आम्ही ते कधीही विसरणार नाही. यासाठी काही का असो ना, आमच्या समाजाचा असो, मराठाचा असो या कोणीही असो, दलिताचा असो, आम्ही तुम्हाला यावेळेस तुम्हाला मतदान करणार.
प्रतिनिधी हारून मोमीन, NTV news Marathi, Latur.